दहावी इंग्रजी विषयाची तयारी करा ऑनलाईन विनामूल्य फ्री फ्री फ्री. 1 मार्च 2025 रोजी इंग्रजीचा पेपर होणार आहे. या विषयाची भीती विद्यार्थ्यांमध्ये कमी व्हावी आणि इंग्रजी भाषेप्रती आवड निर्माण व्हावी यासाठी सर्वप्रथम ऑनलाईन पद्धतीने या पेपरचा अभ्यास घेण्याचा प्रयत्न स्वामी ॲप करत आहे. ऑनलाईन परीक्षा देण्यासाठी विद्यार्थ्यांना स्वामी अकॅडमी ॲप प्ले स्टोअरला विनामूल्य उपलब्ध करून देण्यात आले. याचा विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा. स्वामी अकॅडमी ॲप लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. या महत्त्वाच्या पेपराबद्दल आपण आज बोलणार आहोत. स्वामी अकॅडमी ॲपतर्फे इंग्रजी पेपर सोपा जावा त्यासाठी संपूर्ण दहावी इंग्रजीचे पुस्तक विद्यार्थ्यांना लक्षात ठेवण्यासाठी ऑब्जेक्टिव्ह पद्धतीने आपल्यापुढे मांडण्याचा प्रयत्न करणार आहेत. या पेपराचा जास्तीत जास्त सराव करता यावा यासाठी आम्ही ऑनलाईन पद्धतीने ऑब्जेक्टिव्ह पेपर घेणार आहोत. महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी घरी बसल्या ऑनलाईन पद्धतीने आपला पेपर सोडवू शकतात आणि आपला स्कोअर चेक करू शकतात. याद्वारे आपण वर्षभरात केलेल्या अभ्यासाची रिव्हिजन पण होईल आणि आपल्यामध्ये पेपराबद्दल आत्मविश्वास निर्माण होईल. यामध्ये स्वामी ॲपमध्ये चार सेक्शन केले आहेत. सेक्शन 1 इंग्लिश टेक्स्टबुक यावर आधारित प्रश्न, सेक्शन 2 लँग्वेज स्टडी, त्यानंतर सेक्शन 3 ग्रामर, सेक्शन 4 ट्रान्सलेशन भाषांतर. याला ऑब्जेक्टिव्ह पद्धतीने आपल्यापुढे आणून या प्रश्नांचा जास्तीत जास्त सराव करून घेणे हा स्वामी अकॅडमीचा उद्देश आहे. यामध्ये 100 टॉपर्स विद्यार्थ्यांना बक्षिसं देण्यात येतील. सर्व विद्यार्थ्यांना येणाऱ्या परीक्षेसाठी सर्व विद्यार्थी परीक्षेत यशस्वी होतील असे स्वामी ॲपचे संदीप चौधरी सर म्हणालेत.
मी RB Chaure, गटशिक्षणाधिकारी, पंचायत समिती नवापूर. नवापूर तालुक्यातील श्री शिवाजी हायस्कूल येथील इंग्रजीचे प्राध्यापक संदीप चौधरी यांची स्वामी अकॅडमी म्हणून एक अकॅडमी आहे. तर ते इंग्रजी विषयासाठी या 8-10 वर्षापासून उत्तम काम करत आहेत. तर जी इंग्रजीबद्दलची जी विद्यार्थ्यांमध्ये भीती असते, न्यूनगंड असतो, तर तो काढून टाकण्यासाठी, ती भीती नाहीशी करण्यासाठी त्यांनी फ्री ऑफ कॉस्ट, जे मोफत आपण एक ऑनलाईन परीक्षेचं माध्यम त्यांनी निर्माण केलेलं आहे. तर त्यांनी विद्यार्थ्यांसाठी फ्री ऑफ कॉस्ट म्हणजे मोफत काही दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेच्या सराव परीक्षांचं त्यांनी उत्तम नियोजन केलेलं आहे. तर ती पहिली परीक्षा होणार आहे 5 जानेवारी 2025ला, दुसरी परीक्षा आहे 12 जानेवारी 2025ला, तिसरी परीक्षा आहे 19 जानेवारी 2025ला, चौथी टेस्ट आहे 26 जानेवारी 2025ला. अशा चार सराव परीक्षांमधून ते ऑब्जेक्टिव्ह प्रश्न देऊन विद्यार्थ्यांना इंग्रजीबद्दलची भीती या बोर्डाच्या परीक्षेच्या संदर्भातले ती परीक्षा ते मोफत घेणार आहेत. त्यामुळे हा चांगला एक प्रयोग संदीप चौधरी सर करतायत. त्यामुळे त्यांना आता सध्या ते नवापूर तालुक्यातील, शहरातील काही माध्यमिक शाळांमध्ये हा प्रयोग ते करणार आहेत. ते ऑनलाईन विद्यार्थ्यांना त्यांच्या स्वामी अकॅडमीमार्फत व्हॉट्सअप ग्रुप विद्यार्थ्यांना देणार आहेत, पालकांना देणार आहेत. त्या व्हॉट्सअप ग्रुपद्वारे ते ती या चार परीक्षेच्या माध्यमातून ते विद्यार्थ्यांची फ्री ऑफ कॉस्ट ते टेस्ट घेऊन इंग्रजीबद्दलची भीती ते दूर करणार आहेत. एक उत्तम त्यांचा प्रयोग आहे. या प्रयोगासाठी, या परीक्षांसाठी संदीप सर आणि त्यांचे मित्र चेतन मोरे म्हणून टेक्निकल पर्सन, हे दोघं मिळून ते सगळं नियोजन करतायत. या टेस्टसाठी आणि या सगळ्या उत्तम कामासाठी त्यांना माझ्यातर्फे खूप खूप हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
सर्व विद्यार्थ्यांना नमस्कार. जे विद्यार्थी दहावी बोर्डाची परीक्षा देणार आहेत, 1 मार्च 2025 या दिवशी इंग्रजीच्या बोर्डाचा पेपर आहे. हा पेपर सोपा जावा यासाठी स्वामी अकॅडमीने एक अभिनव उपक्रम केला आहे. हा उपक्रम सबंध महाराष्ट्रासाठी आहे. यात नवापूर तालुक्यातील सर्व शाळा सहभागी आहेत, नंदुरबार जिल्ह्यातील शाळा सहभागी आहेत. हा उपक्रम असा आहे की आतापर्यंत आपण बोर्डाचा पेपर हा लेखी पद्धतीने दिला, परंतु याचा सराव व्हावा, याची प्रॅक्टिस व्हावी म्हणून ऑनलाईन पद्धतीने विद्यार्थी चार परीक्षा या इंग्रजी पेपराच्या अगोदर प्रॅक्टिस म्हणून देऊ शकतात. संपूर्ण प्रश्न हे दहावी बोर्ड इंग्रजी या विषयावर आधारित असतील. सर्वात महत्वाची बाब मध्ये यामध्ये जे विद्यार्थ्यांनी वर्षभर जे लेसन असतील, पोएम असतील, धडे असतील, कविता असतील, यावर आम्ही बहुपर्यायी म्हणजे मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स तयार केले आहेत. चार ऑप्शन असतील A, B, C, D आणि त्याच्यातून विद्यार्थ्यांना एक सिलेक्ट करायचे असेल. यामध्ये विद्यार्थ्यांच्या इंटरेस्टही वाढेल आणि परीक्षेला ज्यावेळेस पॅराग्राफ आलेला असेल, त्या पॅराग्राफ सोडवताना त्या विद्यार्थ्याला त्याची मदत होईल. तर या ठिकाणी याचं वेळापत्रक असं आहे की विद्यार्थ्यांचं रिव्हिजन व्हावं म्हणून हा उपक्रम आहे. तर यात पहिली ऑनलाईन टेस्ट 5 जानेवारी 2025 ला आहे. यात इंग्लिश टेक्स्ट बुकवर आधारित 100 प्रश्न असतील, ते आपल्याला त्या ठिकाणी सोडवायचे आहेत. चार प्रश्न, चार त्या ठिकाणी ऑप्शन असतील, त्यातील एक सिलेक्ट करायचे असेल. त्यानंतर दुसरा पेपर 12 जानेवारीला लँग्वेज स्टडीवर असेल, तिसरा पेपर 19 जानेवारी ग्रामरवर असेल आणि चौथा पेपर 26 जानेवारी ट्रान्सलेशनवर असेल. असे सर्व प्रश्न चार सेक्शन की जे 50 ते 55 मार्कला त्या ठिकाणी दहावी बोर्डाच्या परीक्षेत विचारले गेले असतात. तर यात महत्वाची बाब इंटरेस्टिंग असं की ही परीक्षा याचा 1 तास तुम्हाला वेळ दिला असेल. सकाळी 11 ते 12च्या दरम्यान हा पेपर तुम्हाला द्यायचा आहे. घरी बसल्या आपण ऑनलाईन पद्धतीने स्वामी अकॅडमी ॲप याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्सला मिळून जाईल. ते ॲप डाउनलोड करा आणि त्या ठिकाणी त्या ॲपवर आपण विनामूल्य, आज मार्केटमध्ये अनेक महागडे ॲप उपलब्ध आहेत, पण स्वामी अकॅडमीने हा एक उपक्रम घेतलाय की विद्यार्थ्यांचा सराव व्हावा, सर्वसामान्य विद्यार्थी यात सहभागी व्हावेत आणि विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी सराव करून जास्त मार्क किंवा त्यांच्या इंग्रजीबद्दल न्यूनगंड कमी करून कॉन्फिडन्स त्यांच्या निर्माण करावा, हा त्यामागचा उद्देश आहे. यात 100 जे टॉपर्स असतील, म्हणजे आम्ही चारही पेपर दिल्यानंतर चारही पेपरांचं त्या ठिकाणी मार्कचं संकलन करू आणि एकत्रित जे टॉप 100 विद्यार्थी असतील त्यांना अकॅडमीतर्फे बक्षीस देण्यात येईल. यात सर्वात महत्वाची बाब म्हणजे विद्यार्थी ज्यावेळेस पेपर देईल तो सबमिट करेल, सबमिट केल्यानंतर लगेचच त्या विद्यार्थ्याला त्याचा रिझल्ट डिस्प्ले होणार आहे. म्हणून ही एक सुवर्ण संधी आम्ही तुमच्यासाठी आणली आहे आणि यामध्ये आम्ही एक स्वामी अकॅडमी व्हॉट्सअप ब्रॉडकास्ट ग्रुप तयार करणार आहोत. या ग्रुपवर याची लिंक तुम्हाला मिळेल. शाळेमध्ये जे शाळेचे ग्रुप्स असतील त्यावर सुद्धा लिंक शेअर केली जाईल. आणि सर्वात महत्वाची बाब म्हणजे आपण त्या दिवशी त्या लिंकला क्लिक केल्यानंतर आपण डाउनलोड जर ॲप केलं असेल किंवा नसेल तर त्या ठिकाणी तुम्हाला मोबाईल नंबर रजिस्टर करायचा आहे, OTP येईल, सबमिट करा आणि लगेच तुम्ही स्वामी अकॅडमी ॲपवर याल आणि ही परीक्षा देऊ शकता.